विद्यार्थी, शेतकरी आणि सर्वसामान्यांसाठी कार्य करणारा नेता एक, ते म्हणजे विदर्भरत्न डॉक्टर पंजाबराव देशमुख. डॉक्टर पंजाबराव देशमुख. शेतकऱ्यांच्या प्रश्नांविषयी संसदेत उठविला आवाज, तर न्याय हक्कासाठी काढली संस्था भारत कृषक समाज. शेतकऱ्यांसाठी सरकारशी लढला जो शेतकऱ्यांचा लेक, ते म्हणजे विदर्भरत्न डॉक्टर पंजाबराव देशमुख. डॉक्टर पंजाबराव देशमुख. कृषी क्रांतीचे प्रणेते असलेले द्रष्ट नेता डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्या 125व्या जयंतीनिमित्त मी कुमारी ऋतुजा अरविंद नेमाडे विषय सादर करते. इलिगंट IF English मीडियमची विद्यार्थिनी विषय सादर करते पंजाबराव देशमुख यांचे कृषी कार्य. तर सर्वप्रथम इथे उपस्थित मान्यवरांना माझा नमस्कार, उपस्थित प्रेक्षकांना व शिक्षकांना देखील माझा नमस्कार. पंजाबराव देशमुख हे आपल्या देशाचे पहिले, स्वतंत्र देशाचे पहिले कृषी मंत्री होते. आज आपल्या देशातील कृषी क्षेत्रातील भरारीचा भक्कम पाया जर कोणाच्या विचारांवर आणि कृषी धोरणावर आधारित असेल तर ती व्यक्ती म्हणजे भाऊसाहेब देशमुख. शेतकरी नेते अनेक आहेत, परंतु शेतकऱ्यांची पीडा समजून घेणारे, त्यांचे अश्रू पुसणारे आणि त्यांना मदत करणारे नेते मोजकेच आहेत. आणि त्याच मोजक्या नेत्यांमधून, त्या मोजक्यांच्या नेत्यांमधल्या यादीतले प्रमुख नाव म्हणजे डॉक्टर पंजाबराव देशमुख. या थोर पुरुषाविषयी बोलताना मला आठवतात ते सुरेश भटांच्या ओळी, गे मायभू तुझे मी फेडीन मांग सारे, गे मायभू तुझे मी फेडीन मांग सारे, आणीन आरतीला हे चंद्र सूर्य तारे, हे चंद्र सूर्य तारे. संघटनेच्या बळावर भाऊसाहेबांचा शेतकऱ्यांना कर्जमुक्त करणारा कर्जलवाद कायदा पारित करण्यात मोठा वाटा आहे. यामुळे त्यांना हिंदुस्थान कृषक क्रांतीचे जनक देखील म्हणतात. म्हणजे बघा, एकाकडे शेतकऱ्याला दुसरी कुठली आशा नव्हेच, पण कर्जमुक्त होणे देखील शक्य नव्हते. ते कोणामुळे शक्य झाले तर भाऊसाहेब देशमुखांमुळे शक्य झाले. संघटनेच्या बळावर कामगारांपासून ते कर्मचाऱ्यांपर्यंत सगळेजण आपले फायदे पदरात पाडून घेतात, परंतु शेतकरी वर्ग हा असंघटित असल्यामुळे तो कायमच प्रत्येकच बाबतीत लुबाडला जातो. तर जगाचं पोट भरणारा, जगाचा पोशिंदा या शेतकऱ्याचा, हा शेतकरी स्वतः अर्धपोटी रात्री झोपून जातो. हा विचार लक्षात घेऊन डॉक्टर पंजाबराव देशमुख यांनी आपल्या शेतकऱ्यांसाठी भारतीय कृषक संस्थेची स्थापना केली. एक राष्ट्रव्यापी व्यासपीठ त्यांना उपलब्ध करून दिले. ही त्यांची आपल्याला दिलेली सर्वात मोठी देण आहे. आणि ह्या संघटनेला संघटना हे नाव न देता त्यांनी समाज हे नाव दिलेले आहे, ज्यावरून आपल्याला समजते की पंजाबराव देशमुखांची दिव्य दृष्टी काय होती आणि दूरदृष्टी काय होती. शेतकरी मला कर्जमुक्त करा असं म्हणत नाही किंवा शेतकरी स्वतःला कर्जमुक्त करून घेण्यासाठी या अर्थव्यवस्थेसमोर हात पसरत नाही. फक्त माझ्या पिकाला योग्य हमीभाव द्या याचीच त्याची अपेक्षा असते. तो त्याच्या मनगटात इतके बळ आहे की ते या जगाचं पोट भरू शकते, पण ही अर्थव्यवस्था आमच्या शेतकऱ्यांचं पोट भरू शकत नाही, याची आम्हाला खंत आहे. आमचा शेतकरी आमचा आज आम्हाला भाऊसाहेबांची उणीव भासते कधीतरी, आम्हाला त्यांची उणीव भासते की आज जर भाऊसाहेब आमच्यामध्ये असते तर त्यांनी हमीभाव कायदा काढला असता, त्यांनी स्वामीनाथन आयोग कायदा काढला असता. अगोदरच त्यांनी आम्हाला इतकं सगळं काही दिलं आहे, त्याची जाणीव आम्हाला नक्कीच आहे. परंतु तरी देखील शेतकऱ्यांना जे गरजेचं होतं ते आज जर भाऊसाहेबां जिवंत असते, आमच्यामध्ये असते, तर कदाचित त्यांनी ते नख काढलं असतं. खऱ्या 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 अर्थाने त्यांनी शेतकऱ्यांचं राज्य घडवलं असतं. शेतकरी जसं आपण बघतो की सरकारी सर्व्हिसेसवाल्यांना त्यांना काय वेतनामध्ये वाढ होते, जशी जशी महागाई वाढत जाते तसं तसं त्यांच्या पगारांमध्ये वाढ होते. अशा प्रकारचा एक ठाम कायदा शेतकऱ्यांसाठी का बरं लागू होत नाही याचा मला नेहमी प्रश्न पडतो. आणि शेतकऱ्यांसाठी जे विमे काढले जातात ते विमे काढले जातात हे मी मान्य करतो, पण तेही सर्व शेतकऱ्यांपर्यंत पोहोचत नाही. काही शेतकऱ्यांना त्याचा लाभ होतो तर काही शेतकऱ्यांना होत नाही. म्हणून मला कधी कधी वाटतं की हमीभाव कायद्यासारखे अनेक कायदे आज आपल्या समोर आहेत, ते लागू करावे, या सरकारने ते लागू करावे. जर आमचे भाऊसाहेब देशमुख असते तर कदाचित त्यांनी लागूही केले असते. म्हणून शेवटी जाता जाता मला या थोर पुरुषाविषयी चार ओळी म्हणाव्याशा वाटतात. कुणाचा जन्म कुणाला काय देऊन गेला, कुणाचा जन्म कुणाला काय देऊन गेला, परंतु भाऊसाहेबांचा जन्म त्या पीडित शेतकऱ्यांना न्याय देऊन गेला. भाऊसाहेबांचा जन्म त्या पीडित शेतकऱ्यांना न्याय देऊन गेला. मरणाच्या दारात होते त्यांचे जीवन, मरणाच्या दारात होते त्यांचे जीवन, तो माणूस होऊन गेला. आत्महत्येचा विचार करणाऱ्या शेतकऱ्यांना जगण्याची नवी आशा देऊन गेला, जगण्याची नवी आशा देऊन गेला. असा थोर पुरुष आमच्या विदर्भात होऊन गेला, असा थोर पुरुष आमच्या विदर्भात होऊन गेला. शेवटीमध्ये मला मार्गदर्शन करणारे आमचे उपमुख्याध्यापक उकडे सरांचे मी इथे आभार मानते की तुमच्या पाठिंब्यामुळे मी आज इथे उभी राहून बोलू शकले. तर सर तुमचे खूप खूप आभार. आणि पंजाबराव देशमुख यांच्या डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्या स्मृतीस मी अभिवादन करून आपले दोन शब्द संपवते. मनपूर्वक धन्यवाद.